ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
सर्पदंशाने बालकाचा मृत्यू, वटार गावात हळहळ व्यक्त. सागर ज्ञानदेव खैरनार यांच्या एकुलता एक मुलगा स्वराज याला पहाटे चार वाजेच्या दरम्यान अतिविषारी जातीच्या सापाने चावल्याने दवाखान्यात पोहोचण्याच्या आधीच मृत्यूने गाठले. काळाने खैरनार परिवाराची एक प्रकारे आघातच केला आहे, कारण कालच स्वराजचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता आणि आज त्याचा मृत्यू झाला. स्वराज हा तीन वर्षाचा एकुलता एक मुलगा होता. साप इतका विषारी जातीचा होता की दवाखान्यात जाण्याच्या आतच स्वराजला मृत्यूने कवटाळले. बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. रात्री स्वराजचा वाढदिवस साजरा केला व सकाळी अंत्यविधी करण्यात आली. यामुळे संपूर्ण परिसरात शोकाकुल वातावरण झाले आहे. वेळ काळ कशी येईल ते सांगता येत नाही. रात्री सर्व कुटुंब आनंदाने स्वराजचा वाढदिवस मोठ्या आनंदाने साजरा करत होते. सर्व कुटुंब आनंदात होतं आणि नियतीच्या खेळाने सकाळी त्याच बालकाची अंत्यविधी करण्याची वेळ या कुटुंबावर आली. पहाटे चार वाजेच्या सुमारास अतिविषारी जातीच्या सापाने चावल्याचे लक्षात येताच खैरनार कुटुंबाने स्वराजला तात्काळ वीरगाव येथे दवाखान्यात नेले. वीरगाव येथील ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्याने मृत घोषित केले. सर्पमित्र देवा पवार यांना तात्काळ घटनास्थळी बोलावण्यात आले. सर्पमित्र देवा पवार याने आपल्या युक्तीने पलंगाखाली लपलेल्या पहाडी कोबरा जातीच्या सापाला लगेच पकडून नैसर्गिक अज्ञातवासात सोडण्यात आले. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, वटार.